होगा,
देना होगा, देना होगा.
मानधन वाढ का जी आर निकालना होगा.
निकालना होगा, निकालना होगा.
अरे कोण म्हणतो?
की तुमची सगळी कळकळ दादांच्या कानावर घालेन, कारण त्यांना कसं
हा, हो, कळकळ सगळी दादांच्या कानावर घाला. फार तर आमची दादांची भेट घालून द्या. आम्ही दादांच्या पुढं.
नाही नाही सगळ्यात महत्त्वाचं आहे तुमची भेटच घालून देईल, कारण शेवटी कसं मी सांगणं आणि तुम्ही सांगणं याच्यामध्ये फरक आहे.
हा हा, कारण इतका आक्रोश करतोय आम्ही, माफ नाही आमची.
नाही नाही साहजिक आहे, नाही साहजिक आहे, दादांनाही माहिती आहे तुमचं उपोषण चालू असतं ते.
हा हा
पण मला असं वाटतं की म्हणजे आशा वर्करच्या त्यावेळेसच मला वाटतं तुमचं पण उपोषण चालू होतं, त्यांचं पण चालू होतं असं.
हा. अशोक आशा वर्कर तेरा साली लागलेले आहेत आता नवीन, आणि आम्ही एकोणनव्वद साली लागलेलो आहोत.
बरोबर आहे.
हा, हा फरक आहे.
दोन हजार नऊ.
नाही म्हणजे काय झालं माहिती का, अलीकडेच मला वाटतं आशा सेविका सुरू झाल्या
आणि आम्हाला हा आता आहेत त्या.
हो, आम्ही दोन हजार
मला वाटतं.
हा, आणि त्या आशा वर्कर पण
नऊ पासून दोन हजार नऊ पासून मी पण आशा वर्कर ते दोन कामामुळे एकच काम झालं.
अच्छा अच्छा.
हम्म असं झालेलं आहे.
दोन हजार वीस मध्ये.
त्यामुळे आमची अगदी कळकळीची विनंती राहील की दादांच्या पर्यंत हा मेसेज आमचा पोहोचवा आणि आमचं मानधन वाढवा.
नक्की नक्की.
कारण आम्ही इतकं मोर्चे काढले, उपोषणं केली, जेलभरो केलं, कशातही आम्हाला यश आलं नाही. यश फक्त तुमच्याच हातात आहे आणि दादांच्या सहीवरच आहे फक्त. दादांनी होकार दिला तर सगळे हे करतात.
नाही, दादांना मी सांगायचं काम करतेच, पण तुमची पण भेट भेट कशी होईल हे बघते मी तुमच्या, म्हणजे मी.
हा, आणि तेवढीच आमची विनंती. आम आमचा पुणे जिल्हा तुमचं पूर्ण ऋणी राहील. हा, खंबीरपणे तुमच्या पाठीशी
नाही नाही ऋणी राहायचं नाही हो.
नाही नाही, आम्ही आपला
आहे.
नाही, जे जे शक्य जे शक्य सगळ्यांसाठी आहे
शब्द पाळणारच.
हा हा
ते दादा करतातच, प्रश्नच नाही. त्यांना तुमची भेट घालून द्यायचं मी बघते, मी सांगेनच खरं सांगायचं तर.
हा, तेच.
पण तुमची काही एक ठराविक ग्रुप जर दादांना येऊन भेटला तर मग तुम्ही नीट म्हणजे जसं मला आज सांगितलं तसं त्यांना समजून सांगू शकाल.
हं. हो, चालेल ना तसं. हं. हो, आणि दुसरी गोष्ट ना, दादांचं आम्हाला खूप सहकार्य आहे. आम्हाला मीटिंग वगैरे जर घ्यायची झाली तर नानांना फोन केला किंवा नानांना भेटलं की आम्हाला हॉल देतात, चहा पाण्याचा सुद्धा सगळं आम्हाला हे करून देतात. तसं आम्ही अजिबात म्हणत नाही की आमच्यावर दादांचं लक्ष नाही किंवा आपल्या पक्षाचं लक्ष नाही, असं सुद्धा म्हणत नाही. फक्त आमचं एवढं मानधन वाढवलं किंवा वेतन श्रेणी केली, या माय पेन्शन योजना लागू केली ना, त्यात आम्ही खूप खूप आभारी आहोत तुमचे.
मी त्यांच्या कानावर घालते, तुमची भेट घालून देते.
हा, हो,
शेवटी कसं आहे की सरकारमध्ये सगळे निर्णय सगळ्यांच्या सहमतीने ठरतात.
हा हा, तेच ना.
त्याच्यामुळे दादांना तुमचा विषय त्यांनी मांडला तर ते सगळ्यां सगळ्यानुमते जे काय ठरेल ते तुम्हाला सांगतीलच, म्हणजे पुढचं काम त्यांचं आहे.
हा, हो, तेच. कारण दादांनी काय केलं, चोवीस डिसेंबरला आमचं सव ह्याच्यापासून वीस डिसेंबरपासून संप चालू होता तेवीस पर्यंत, आणि आम्ही चोवीस डिसेंबरला दादांची जिजाऊ माताला सभा होती, सरपंच उपसरपंचाचं सत्कार होता, आणि त्यावेळेस आम्ही दादांकडे गेलो होतो. सगळ्या अडीचशे जणी होतो. दादांनी आम्हाला बघून असा डोक्यावर हात मारून घेतला. आणि नंतर आम्ही निवेदन द्यायला गेलो. मी म्हटलं दादांना आम्हाला निवेदन द्यायचं, तर खरोखर वहिनी खोटं सांगत नाही, मला रडायला येते. दादांनी आमचं हिसकावून घेतलं हे, आणि एक शब्द सुद्धा आमच्यावर काय बोलले नाही.
आणि आमच्या सगळे गावचे सरपंच होते.
मी तर एवढं पुढे गेलते ताई, सांगते, माझी गाडी त्यांच्या म्हणजे त्यांच्या टायर खाली माझा पाय आला होता अक्षरशः.
इतकं आमचं. हा. हा.
एवढं मला इतकं वाईट वाटलं ना, म्हणजे आपण कुणासाठी जातो आणि त्यांनी आपल्याकडे लक्ष दिलं नाही, खूप वाईट वाटलं मला.
हा.
कामाचे लोडमध्ये इतकं लोड लोड प्रचंड गर्दी असते, बघतो आपण इथं.
म्हणजे माझा पाय तुटलाच असता त्यावेळेस.
नाही आणि दा म्हणजे दादांचं अ, नक्की चुकलं असेल, तुम्हाला वाईट वाटणं साहजिक आहे, म्हणजे मी मान्य करते.
पण सगळ्यांना वाटतं की वेळ मिळावा. तर वहिनी साहेबांनी आश्वासन दिलं. चालेल.
पण तुम्हाला माहिती आहे का, दादा कुठेही गेले की हजारो लोक सारखे असतात.
हो, असतात, पण फक्त आमचं.
तुम्ही नाही नाही म्हणजे नाही, तुमच्याशी तसं वागले ते नक्कीच अ, बरोबर नाही हे मान्य करते. पण तुम्ही दादांचं पण लक्षात घ्या, एक दादा माणूस किती जणांना भेटू शकतो, एकटा माणूस किती लोकांसाठी का, म्हणजे दादांना कर सगळं आपण.
दादा.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.